टोकाई सहकारी साखर कारखान्यावर कर्मचारी व शेतकरी यांचे आमरण उपोषण. वसमत तालुक्यातील बहुचर्चित असलेला टोकाई सहकारी साखर कारखाना नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत आलेला असून तो नेहमी वादग्रस्त कारखाना म्हणून त्याकडे परिसरातील शेतकरी वर्ग पाहत असतो. याचे कारण कारखाना उभारणी झाला तेव्हापासून शेतकऱ्याचे व कर्मचाऱ्यांची बिले थकीत प्रकरणामध्ये कारखाना चर्चित राहतो. यामध्ये दोन हजार बावीस तेवीसची एफ आर पी रक्कम सुद्धा शेतकऱ्यांना पूर्णतः मिळालेली नसून कर्मचाऱ्यांना तर उघड्यावर या कारखान्याने आणून सोडले आहे. आणि याच मागणीसाठी परत एकदा कल्याण देशमुख, मुंजाजी सखाराम बागल, शिवम नखाते, तुकाराम पांचाळ हे कर्मचारी आमरण उपोषणासाठी कालपासून बसले आहेत. आणि यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दोन हजार चोवीस पंचवीस साठी कारखाना चालू करणे, कर्मचाऱ्यांचा पी रक्कम भरणे व थकीत पगार मिळणे, वाहतूक ठेकेदारांची बिले व कमिशन तात्काळ देणे व टोकाई साखर कारखान्यावर दोन हजार बावीस तेवीस गाळपाचा एफ आर पी देण्यासंदर्भात हे उपोषण धरले असून त्यामध्ये सर्व कर्मचारी व शेतकरी सहभागी होताना पाहायला मिळत आहेत. उपोषणकर्त्यांची काय मागणी आहे या सर्व बाबींचा आढावा आमचे प्रतिनिधी भीमराव बोखारे यांनी घेतला आहे, ते पाहूया. कारखान्यावर अनेक वेळा कर्मचाऱ्यांनी व शेतकऱ्यांनी आंदोलने केली.
दरवर्षी काहीतरी घाटात दाखवून आज या कारखान्यावर जाधवच्या हातानं तीस कोटीचं कर्ज झालेलं आहे शेतकऱ्यांचं. दहा कोटी एफ आर बी आणि वीस कोटी बाकीचे देणं घेणं. बाकीचे जे शासनाचं जे देणं घेणं आहे ते त्याने कुठले दिलेलं नाही. त्याच्या व्यतिरिक्त कर्मचाऱ्यांना या येथील जे कर्मचारी इथं काम करतात त्या कर्मचाऱ्याला डावलून बाहेरचे लोक भरणे, त्यांच्यावर अन्याय करणे, इथल्या कर्मचाऱ्यावर, या भागातल्या कर्मचाऱ्यावर अन्याय करणे, त्यांना काढून देणे, त्यांचा अकरा महिन्यापासून पगार बंद आहे. एवढं मोठं पाप हे कशाला करता हे?
की अकरा महिन्यापासून जे कर्मचाऱ्याचं पगार थकलेले आहे ह्या पगारी या बोर्डाने तात्काळ कराव्यात आणि जवळपास अकरा महिन्यापासूनच यांचं पी एफसुद्धा रुकलेलं आहे, ह्या पी एफ द्यावेत. आणि मुख्य मागणी आमची आहे की या संचालक बोर्डाला दोन हजार तेवीस चोवीसच्या इलेक्शनमध्ये कारखाना चालू करण्यासाठी निवडून दिलं होतं सभासदांनी. आता मागच्या काही दिवसाखाली यानं कुठल्याही सभासदाला विश्वासात न घेता एकवीस जूनला एक विशेष सभा झाली, त्या सभेमध्ये कारखाना तुळजाभवानीला सहयोगी तत्वावर दिला असा करार केला.
खरं म्हणजे करार करणं करायला आमची हरकत नव्हती, पण करार कुठल्या पद्धतीत झाला, काय झाला, हे सभासदाचा हक्क आहे त्याला प्रोसिडिंग द्यायचा, पण यांनी कुठली प्रोसिडिंग दिली नाही, काही नाही. त्याच्या मा याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात याचिकासुद्धा दाखल केलेली आहे. आता त्याचा काय निर्णय येईल काय नाही.
ती सगळी मनस्थिती लूटमाफ करायची आणि सभासद कर्मचाऱ्याला बुडवायची त्याची नीती दिसायली आम्हाला. पण आमचं म्हणणं एकच आहे की कारखाना जर चालू झाला तर इतर सभासद ऊस गाळप याचा फायदा होईल आणि कर्मचाऱ्याचा सुद्धा फायदा होईल, त्याला रोजीरोटी मिळेल.